श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध प्राप्त करून दिलेला आहे, श्रवण करूया. आपण दररोज काम करतो. केलेल्या कामामुळे, केलेले कष्टामुळे आपल्याला कोणकोणत्या गोष्टी प्राप्त होत असतात. काम केलं की यश प्राप्त होतं, यश मिळालं की संपत्ती मिळते आणि संपत्ती मिळाली की वैभव प्राप्त होतं. परंतु केव्हा? ज्यावेळी कष्ट करू तेव्हाच. म्हणून सुंदर भाग दिलेला आहे. एका गावात एक लाकूड तोड्या राहत होता. लाकूड तोड्या पत्नी आणि मुलांसोबत राहत होता. तो दिवसभर लाकूड तोडायचा आणि जवळच्या बाजारात जाऊन विकायचा आणि त्यातून मिळणाऱ्या कमाईवर, त्यातून मिळणाऱ्या पैशावर त्याचं संपूर्णपणे कुटुंब आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत असे. सकाळी निघालेला शेतकरी, सकाळी निघालेला लाकूड तोड्या प्रत्यक्षपणे दिवसभर लाकूड विकून बाजारात जाऊन तो विकत असे आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. एके दिवशी तो त्याच्या घरी जेवत असताना कोणीतरी दार वाजवलं. त्याने आपल्या मुलाला उठवलं आणि दरवाजा उघडायला लावलं. त्याला सांगितलं की बाहेर कोण आहे हे पहिलं पहा आणि नंतरच कडी उघड. मुलाने दार उघडलं तर बाहेर चार साधू उभे होते. त्यांनी त्या मुलांची नावं अनुक्रमे संपत्ती, वैभव, यश आणि श्रम अशी सांगितली आणि त्यांना खूप भूक लागली आहे असं सुद्धा सांगितलं. मुलाने धावत जाऊन वडिलांना सर्व काही सांगितलं. लाकूड तोड्याने चारही ऋषींना आदराने आत आणण्यास सांगितले. मुलाने दारात जाऊन चार ऋषींना आत येण्यास सांगितले. पण ऋषींनी एक अट ठेवली की त्यांच्यापैकी एकच आत जाईल आणि जो आत जाईल तो त्याच्या नावाच्या प्रभावाने जाईल. मुलाने पुन्हा वडिलांकडे जाऊन ही गोष्ट सांगितली. आता कोणाला बोलवायचं असा विचार करून लाकूडतोड्या विचारात पडला. लाकूडतोड्याच्या बायकोला यश म्हणायचे होते, त्याला स्वतःला संपत्ती म्हणायचे होते. दोघेही विचलित झाले होते आणि कोणाला बोलवायचं ते ठरवू शकत नव्हते. तेव्हा तो मुलगा म्हणाला की आपण कष्ट करून कमावतो आणि कष्ट करून कमावलेला पैसा आपल्याला प्राप्त होतो आणि प्राप्त झालेल्या पैशातून आपण प्रत्यक्षपणे जे आपल्याला खायचं ते आपण खातो. मग याला श्रम का म्हणू नये? लाकूडतोड्याने शेवटी होकार दिला. त्या मुलाने दारात जाऊन श्रमाला आत यायला सांगितले, पण श्रम आत येताच उरलेले तीन साधूही त्याच्या मागे आत येऊ लागले. म्हणजे विचार करा, कोणते तीन होते? संपत्ती, वैभव आणि यश. परंतु श्रम म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कष्ट करतो. कष्ट केल्याने काय प्राप्त होतं? तर पैसा. पैशाने काय होते? तर संपत्ती वाढते. संपत्ती प्राप्त झाली की वैभव प्राप्त होतं आणि सर्व काही प्राप्त झाल्यानंतर आपल्या पदरी काय येतं? तर यश. म्हणजेच त्या मुलाने डोकं चालवलं. मुलाच्या डोक्यामध्ये काय प्रश्न पडला की आई काय मागत होती, बघा वडील काय मागत होते, याचा विचार करून त्याने श्रम मागितलं. त्या श्रमाबरोबर तीनही सोबत आले आणि त्याचबरोबर त्यांचं घर नव्याने जोमाने कष्ट करू लागले. त्यांना भरपूर काही संपत्ती प्राप्त झाली. म्हणून ठेविले अनंत तैसेच राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आपण केलेल्या कामामुळे आज आपल्याला तीनही गोष्टी प्राप्त झालेल्या आहेत.
फक्त आपण एखाद्या गोष्टीच्या मागे लागत असतो, पैसा पैसा पैसा, परंतु पैसा प्राप्त करण्यासाठी आपल्याला कष्ट, मेहनत आपल्याला करावीच लागते. नुसता पैसा कमवून आपल्याला काही प्राप्त होणार नाही. त्याच्याबरोबर आपल्याला जेवढं काही संपत्ती, वैभव आणि नाव कसं कमवता येईल. सर्वच जण पैसे कमवायला आलेले आहेत, परंतु पैसा कोणत्या प्रकारे आपल्या घरामध्ये येत आहे हे पाहिलं पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून आपण जर असतो तर या ठिकाणी आपण काय मागितलं असतं, विचार करा. लहानसा मुलगा आणि आपण या विचारामध्ये आपण सर्व काही पैशाच्याच मागे लागलो असतो ना. परंतु श्रम का सांगितलं? कारण त्या मुलाला माहिती होतं की आपण अपार कष्ट करत आहोत, मेहनत करत आहोत आणि मेहनतीचं फळ म्हणून आपल्याला त्यातून पैसे मिळतात आणि त्या पैशातून आपण काय खायचं आहे, काय पियायचं आहे ते आपण करत असतो. उदरनिर्वाह आपल्या त्यातून चालत असतं. त्यांनी अट सांगितली होती, परंतु त्या अटीबरोबरच तीनही का आतमध्ये आले? त्यातला एकच येणार होता, परंतु श्रम का सांगितले? कारण श्रम केल्याने तीनही गोष्ट प्राप्ती होत असतात. जर यश मागितलं असतं तर तुला कष्ट करावे लागले असते, वैभव मागायचं असतं तरी तुला कष्ट करावे लागले असते. म्हणून त्यांनी श्रम मागितलं. मग कष्ट, मेहनत आपण करतच आहोत आणि त्यामुळे आपल्याला तीनही गोष्ट प्राप्त झालेली आहेत. म्हणून समर्थ म्हणाले, कोणाला कधी काही कमी लेखायचं नाही. आणि ज्याप्रमाणे आपण आपल्या आयुष्यामध्ये जसं जीवन जगतो त्याप्रमाणे जशी आपल्याला भूक लागते बघा, भूक लागल्यानंतर आपलं मन संपूर्णपणे चलबिचल होत असतं. कोणाच्या ताटात काय वाढलंय याकडे सुद्धा आपलं लक्ष नसतं, परंतु आपल्या ताटामध्ये जेवढं काही आहे तेवढं आपण खाल्लंच पाहिजे ना. तरीसुद्धा आपण इतरांच्या ताटाकडे पाहत असतो, अरे त्याला भरपूर दिलं, मला कमीच दिलं, याचा विचार आपण करत असतो. जेवढं आपल्याला पचेल तेवढंच आपण खातो. जर ओव्हर जर खाऊ तर आपल्याला ते पचणार नाही, आपल्याला त्याचा त्रासच होईल. म्हणून भुकेपेक्षा एक पोळी कमी खाणं उत्तमच आहे ना.
म्हणून उत्तमाचं कष्ट करता आलं पाहिजे. आधी कष्ट मग फळ का भाग दिलेला आहे. आधी कष्ट केले तरच फळ प्राप्त होईल. आपण आपलं वय संपूर्णपणे निघून गेल्यानंतर मग आपण कष्ट मेहनत करत असतो, तेव्हा शरीर साथ देत नाही आहे. मग शरीर साथ दिलं नाही तर आपण नशिबालाच दोष देत बसत असतो. म्हणून वैभव, संपत्ती आणि यश कसं प्राप्त होईल, तीनही गोष्टी या श्रमावर, मेहनतीवर प्राप्त होत असतात, बरोबर ना? म्हणून पैशाच्या मागे लागू नका. पैशासाठी उत्तम प्रकारे कष्ट करा, मेहनत करा, सर्व काही प्राप्त करून देणारा समर्थ आहे. एवढंच विश्वास ठेवा आणि विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. कुठलाही लोभ, कुठलाही हाव आपल्या अंगी येता कामा नये. जय जय रघुवीर समर्थ.